हातकणंगले विधानसभा मतदारसंघासाठी आज मतदान प्रक्रिया पार पडली. सकाळी सात वाजल्यापासून मतदारांनी मतदान केंद्रावर रांगा लावल्या होत्या. नवमतदारांनी उत्प उत्साहीपणे मतदान प्रक्रियेत सहभाग नोंदवला. प्रशासनाकडूनही गेल्या काही दिवसांपासून मतदारांची जनजागृती करण्यात आली होती. हातकणंगले विधानसभा मतदारसंघासाठी एकूण तीनशे चौतीस मतदान केंद्रावर किरकोळ वाद वगळता मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. काँग्रेसचे विद्यमान आमदार राजूभाऊ आवळे, महायुतीचे अशोकराव माने, महापरिवर्तनचे माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्यासह सोळा उमेदवारांचे भवितव्य मतदान पेटीत बंद झालं आहे. एकूण तीन लाख एक्केचाळीस हजार सहाशे एक्क्याऐंशी मतदारांची नोंद या मतदारसंघात झाली आहे. दोनशे अठ्ठ्याहत्तर हातकणंगले विधानसभा मतदारसंघासाठी अपक्षांसह एकूण सोळा उमेदवार रिंगणात होते. यामध्ये सर्वच उमेदवारांनी जोरदार प्रचार यंत्रणा राबवली होती. हातकणंगले विधानसभा मतदारसंघात वाड्या वस्त्यांसह एकूण अठ्ठावन्न गावांचा समावेश आहे. सकाळपासूनच मतदानामध्ये चुरस पाहायला मिळाली. सकाळच्या सत्रात अकरा वाजेपर्यंत चौदा पूर्णांक पंचवीस टक्के इतकं मतदान झालं होतं, तर दुपारी एक वाजेपर्यंत हीच टक्केवारी पस्तीस पूर्णांक पंधरा टक्क्यापर्यंत पोहोचली. तर दुपारी तीनपर्यंत पन्नास टक्के मतदान पूर्ण झालं. तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत पासष्ट पूर्णांक दहा टक्केपर्यंत ही टक्केवारी पोहोचली. काही मतदार केंद्रावर सायंकाळी साडेचार नंतर गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं. सकाळी सात वाजल्यापासून मतदान प्रक्रिया शांततेत व सुरळीत सुरू होती. काही मतदान केंद्रांवर सायंकाळी पाच नंतर मतदारांनी गर्दी केली होती. त्यामुळे सहा नंतरही मतदान प्रक्रिया चालू ठेवावी लागली. मात्र नियमानुसार सहा नंतर येणाऱ्या मतदारांना मात्र प्रवेश नाकारण्यात आला. सायंकाळच्या अखेरीस हातकणंगले विधानसभा मतदारसंघासाठी एकूण सरासरी पंच्याहत्तर पूर्णांक बत्तीस टक्के इतकं मतदान झालं असून मातब्बर उमेदवारांचं भविष्य मतदार पेटीत बंद झालंय. निकालानंतरच हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचं चित्र स्पष्ट होणार असून कोण वरचढ ठरणार हे पाहावं लागेल. हातकणंगले विधानसभा मतदारसंघ एकूण मतदान तीन लाख एक्केचाळीस हजार सहाशे एक्क्याऐंशी. हातकणंगले मतदानाची टक्केवारी आहे पंच्याहत्तर पूर्णांक बत्तीस टक्के. पुरुष मतदार एक लाख त्र्याहत्तर हजार चारशे एकोणपन्नास तर महिला मतदार एक लाख अडुसष्ट हजार दोनशे सोळा व इतर वीस. झालेले एकूण मतदान पंच्याहत्तर पूर्णांक बत्तीस टक्के तर एकूण उमेदवार सोळा. दरम्यान हातकणंगले विधानसभा मतदारसंघात निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने नेटकं नियोजन करण्यात आलं होतं. किरकोळ वादविवाद वगळता संपूर्ण मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. हातकणंगलेतील मतदान केंद्रावर मुख्य प्रवेशद्वारावर योगाचं महत्त्व पटवून देणारी स्वागत कमान लावण्यात आली होती. योगाचं महत्त्व व मतदानाचं महत्त्व पटवून देणारे संदेश यातून देण्यात आले होते. तर काही ठिकाणी सुंदर रांगोळीनं मतदारांचं स्वागत करण्यात आलं. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.